उल्हासनगरमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया शहर जिल्हा यांच्या वतीने डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या समर्थनार्थ उल्हासनगर खेमानी येथील SPS शाळेच्या मैदानात महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. कल्याण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीकांत शिंदे यांच्या उपस्थितीत हा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी इंडिया आघाडीवर टीका करत राहुल गांधी हे एकीकडे भारत जोडो यात्रा करतात तर दुसरीकडे हाच भारत देश तोडण्याची भाषा देखील करतात. त्यामुळे देशाला विकासाच्या वाटेवर नेणाऱ्या नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा महायुतीचे सरकार स्थापन करायचं असून यासाठी कल्याण लोकसभा मतदारसंघातून उमेदवार श्रीकांत शिंदे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन रामदास आठवले यांनी उपस्थितांना केले.
आता रिपब्लिकन पक्षाचा हा पहिलाच मेळावा म्हणजे भगवान भालेराव हे आमचे शहराचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी हा भव्य मेळावा या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांच्या प्रचारार्थ ठेवला होता आणि या मेळाव्याला जो प्रतिसाद आहे तो बघितल्यानंतर या ठिकाणी श्रीकांत शिंदे यांना प्रचंड अशा पद्धतीचं बहुमत मिळेल अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आम्हाला देश मजबूत करायचा आहे, समाजामध्ये फूट पाडायची नाही. पण एका बाजूला इंडिया आघाडी जी आहे, इंडिया आघाडी समाजामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करत आहे. राहुल गांधी एका बाजूला भारत जोडो यात्रा काढतात आणि दुसऱ्या बाजूला भारताला तोडण्याची भूमिका मांडत असतात. त्यामुळं या जी इंडिया आघाडी आहे, या इंडिया आघाडीला, जी इंडिया आघाडी म्हणजे गवंडी आघाडी आहे, तिला हरवण्यासाठी आम्ही सगळे मैदानात उतरलेलो आहोत. आणि जो रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्ष आहे, बाबासाहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, हा पक्ष महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या बाजूने आणि देशामध्ये एनडीएच्या बाजूने, मोदी साहेबांच्या बाजूने उभा आहे. आणि आम्हाला पूर्णपणे अपेक्षा आहे की आम्ही जो नारा दिलेला आहे, अब की बार मोदी सरकार, अब की बार 400 पार, त्यामुळे आम्हाला नक्की 400 पर्यंत जागा मिळतील अशा पद्धतीची आम्हाला अपेक्षा आहे.
तर महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि झोपडपट्टीच्या विकासासाठी आयोजक भगवान भालेराव यांनी श्रीकांत शिंदे यांच्याकडे मागणी केली. उल्हासनगरमधील बिल्डिंग आणि बंगल्यामधला मतदार हा मतदान करायला उतरत नाही, तर आमचा झोपडपट्टीमधला मतदार मतदानासाठी येतो. त्यामुळं झोपडपट्टीचा विकास व्हावा हे सांगण्यासाठी आणि खासदार श्रीकांत शिंदे यांना सहकार्य करण्यासाठी या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं.
रिपब्लिकन पक्षाच्या वतीने आज आम्ही श्रीकांत शिंदे साहेब यांना यांच्या जो उमेदवारी आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने महिलांचं मेळाव्याचं आयोजन केलं होतं. खास करून यामध्ये आपण बघितलं असेल, महिला सगळ्या मोठ्या प्रमाणात इथे उपस्थित होत्या आणि आमचे रिपब्लिकन पक्षाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेसाठी माननीय आठवले साहेब असतील, या कल्याण लोकसभा संघाचे आपले श्रीकांत शिंदे साहेब असतील खासदार, यांच्या उपस्थित हा मेळावा संपन्न झाला.
एक महिलांच्या सशक्तीकरणासाठी श्रीकांत शिंदे साहेब यांना आमचं गाऱ्हाणं होतं आणि झोपडपट्टीचा विकास व्हावा या उद्देशाने या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यांनी जो निधी दिला आहे तो ठराविक भागात दिलेला आहे, पण अजूनही रिपब्लिकन पक्षाच्या ज्या शाखा आहेत त्या भागामध्ये निधी मिळाला नव्हता. म्हणून या निधीच्या मागणीसाठी त्यांना आम्ही सांगितलं आणि गेली अनेक वर्ष जो झोपडपट्टीतला समाज आहे, जो मतदार आहे, खऱ्या अर्थाने मतदार आहे, उल्हासनगरमधील बंगले आणि बिल्डिंगमधला मतदार खाली उतरून काही मतं देत नाही, आमचा झोपडपट्टीतला मतदार मतं देतो, हे श्रीकांत शिंदेना सांगण्यासाठी आणि त्यांना सहकार्य करण्यासाठी हा मेळाव्याचं आम्ही आयोजन केलं होतं रिपब्लिकन पक्षा वतीने. म्हणून या मेळाव्याला सगळा प्रतिसाद मिळाला. मी सगळे लोकांचे आणि आमच्या सगळ्या पत्रकार मित्रांचे धन्यवाद करतो.
दलित वस्तीचा निधी कलेक्टर ऑफिसमधूनच गायब होतो असं तुम्ही एक वक्तव्य केलं, कशा प्रकारे हा गायब होतो काय सांगाल?
काय मधल्या काळामध्ये ठराविक आमदार खासदारांच्या लेटर पॅडवर दलित वस्ती निधी यायचा कलेक्टर ऑफिसमधून आणि तो त्यांच्या त्यांच्या मतदारसंघामध्ये त्यांच्या त्या कार्यकर्त्यांच्या मतदारसंघात जायचा. तो जिथे दलित वस्ती निधीची कॅटेगरी आहे 50%पेक्षा लोकसंख्या जास्त असली पाहिजे, परंतु अशी एक 25% लोकसंख्या कुठे नाही आहे अशा ठिकाणी तो खर्च केला गेला. त्याच्यामुळे माझ्या कलेक्टरांच्याकडे पण आक्षेप होता आणि खासदारांनी च्या बाबतीतही माझा त्यावेळी आक्षेप होता. पण खासदारांनी आता कबूल केलं आहे, तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, निधी देण्यासंदर्भात त्यांनी आमची मागणी मान्य केलेली आहे आणि आमच्या रिपब्लिकन पक्षात जिथे जिथे शाखा आहेत तिथे तिथे निधी देण्याचं काम आम्ही त्यांच्याकडून करून घेऊ.
बंगल्यातील मतदार बाहेर पडत नाहीत किंवा बिल्डिंग मधील मतदार बाहेर पडत नाही, हे वाक्य कोणाला डिवचण्यासाठी होतं की नॉर्मल होतं?
तुम्ही उल्हासनगरची गेली अनेक इलेक्शनाची पार्श्वभूमी जर बघितली तर 34 ते 35% मतदानच होत असते आणि ते शहरी भागात होते. झोपडपट्टीतला मतदार त्याच्यामध्ये जवळजवळ 20 ते 22% असतो आणि 12-13% फक्त शहरी भागातला जो बिल्डिंगमधला आणि बंगल्यातला मतदार असतो. म्हणून हे मी तुमच्या पुढं सगळी वस्तुस्थिती गेली अनेक इलेक्शनची पार्श्वभूमी आहे ती मांडली.
नमस्कार, 3D news मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर 3D news मध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.